श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. पश्वादी योनींच्या ठाई, हिताहित ज्ञान असे पाही, मा पुरुषाच्या पुरुष देही, ज्ञान पाही स्फुरद्रूप. पशुपक्षादिकासही हित अहितांचे ज्ञान असते, मग मनुष्य देहात ते कसे असणार नाही? स्फूर्तिरूपाने ते असतेच. जे कर्म करीतो मी देही, तेणे तरेन की नाही, हे ज्याचे त्याचे ठाई, स्फुरद्रूप पाही कळतसे. मी देहाने जे कर्म करतो त्याने तरून जाईन किंवा नाही, हे ज्याचे त्याला स्फूर्तिरूपाने कळत असते. सांडुनी अशुभ वासना, जो न करी विषय कल्पना, तो आपुला गुरु आपण जाणा, नरक यातना चुकविली. जो अशुभ वासना सोडून विषय चिंतन करीत नाही, तो आपणच आपला गुरु होऊन नरक यातना चुकवितो. जो कंटाळला जन्म गर्भासी, मरमरो उबगला मरणासी, आधी लागली मानसी, जन्म मरणासी नासावया. जो गर्भावस्था आणि जन्म याला कंटाळला, जो मरून मरून मरणाला त्रासला, त्याच्या मनाला जन्ममरणांच्या नाशासाठी तळमळ लागून राहते. आवडी नुपजे स्त्री पुत्रांसी, निद्रा न लागे अहर्निशी, काळे ग्रासिले आयुष्यासी, निजहितासी न देखिजे. त्याच्या मनात स्त्रीपुत्रांविषयी प्रेम उत्पन्न होत नाही. रात्रंदिवस त्याला झोप येत नाही. आयुष्याला काळाने ग्रासून टाकले तरी आपले हित त्याला दिसत नाही. तुझीच तुजची देखता, काळे गिळली बाल्यावस्था, तारुण्याचा ग्रासिला माथा, वार्धक्या भवता लागला असे. तुझ्या देखतच तुझे बालपण काळाने गिळून टाकले, तारुण्याचे शिखरच ग्रासले आणि आता तो वृद्धपणाभोवती घिरट्या घालीत आहे. केवळ वार्धक्याचा जरंगा, त्यासीही काळू लागला पैगा, आयुष्य व्यर्थ जातसे वेगा, हा निज नाडू जगा कळेना.
वृद्धपण म्हणजे केवळ जाळे आहे, पण त्याच्याही मागे काळ लागला आहे. अशा रीतीने हे आयुष्य त्वरेने व्यर्थ जात आहे, पण हा त्याचा नाश जगाला कळत नाही.
क्षणक्षणा काळू जातसे व्यर्थ, काही न साधे जी परमार्थ. जन्ममरणांचा आवर्त, पुढे अनर्थ रोकडा.
क्षणोक्षणी काळ व्यर्थ चालला आहे, त्यात काहीच परमार्थ साधत नाही. जन्ममरणांचा भोवरा हा अनर्थ स्पष्ट पुढे आहे.
स्वर्ग नरक कर्म ब्रह्म, चहू प्राप्तीसी मनुष्य धर्म. या लागी त्यजूनी पाप कर्म, मोक्ष धर्म धरावा.
स्वर्ग, नरक, कर्म आणि ब्रह्म या चोहोंच्या प्राप्तीसाठी मनुष्य धर्म आहे. यासाठी पापकर्म टाकून मोक्ष धर्म स्वीकारावा.
नरदेह मोक्षाचा वाटा, वृथा जातसे कटकटा. हृदयी आधी लागला मोठा, विषय चेष्टा विसरला.
अरे रे, मनुष्य देह मोक्षाचा वाटा असूनही तो व्यर्थ जात आहे अशी मनाला मोठी तळमळ लागली म्हणजे विषयांचा विसर पडतो.
प्रत्यक्ष लक्षणे अनित्य, संसारू दिसे नाशवंत. या लागी तो नव्हे आसक्त, होय विरक्त इह भोगी.
हा संसार प्रत्यक्ष प्रमाणाने अनित्य आणि नाशिवंत दिसत आहे असे जाणून साधक त्यात आसक्त न होता मृत्युलोकींच्या भोगांविषयी विरक्त होतो.
याची परी अनुमाना, परलोक भोग भावना. आतळो नेदी मना, नश्वर पतना जाणोनी.
त्याचप्रमाणे परलोकींच्या सुखाचेही अनुमान केले असता तेही नश्वरच वाटते आणि त्यातही पतन आहेच हे जाणून तो मनाला त्याचाही स्पर्श होऊ देत नाही.
कै कृपा करील गोविंद, कै तुटेल भवबंध. कै देखेन तो निजबोध, परमानंद जेणे होय. धाव पागा श्रीहरी, कृपा करी दीनावरी. मज उद्धरी भवसागरी, भक्त कैवारी श्रीकृष्णा.
गोविंद केव्हा कृपा करील? संसार बंध कधी तुटेल? ज्याच्या योगे परमानंद होतो ते आत्मज्ञान केव्हा होईल? हे श्रीहरे, धाव बाबा, पाव आणि दीनावर दया कर. हे भक्तांच्या कैवारी श्रीकृष्णा, मला या भवसागरातून उद्धरून ने.
जैसी जीवना वेगळी मासोळी, तैसा बोधा लागी तळमळी, प्रेम पडी भराच्या मेळी, देह न सांभाळी सर्वथा.
पाण्यावाचून जसा मासा तळमळतो त्याप्रमाणे मला आत्मज्ञानाची तळमळ लागली आहे. अशी भगवत प्रेमातिशयाची उकळी आल्यावर देहभानही राहत नाही.
एक नेणोनी नरदेहा मुकले, एकी नव्हे म्हणोनी उपेक्षिले, एक ज्ञान गर्वे गिळले, एक भुलले विषयार्थी.
कोणी अज्ञानानेच मनुष्य देहाला मुकले, कोणी नास्तिकपणाने त्याची उपेक्षा केली, कोणाला ज्ञानगर्वानेच ग्रासले, तर कोणी विषयांना भाळून त्यातच पडले.
एक साधनाभिमाने ठकिले, एक करू करू म्हणता गेले, एक करिता अव्हाटा भरले, करणे ठेले तैसेची.
कोणी साधनाभिमानाने फसले, कोणी करू करू म्हणतच मरून गेले, कोणी करीत असता आडमार्गात शिरले आणि करणे तसेच राहिले.
जरी विवेक कळला मना, तरी न तुटती विषय वासना, तेणे संतप्त होऊनी जाणा, नारायणा चिंतितू.
मनाला विवेक कळला तरी विषय वासना सुटत नाहीत, त्यामुळे संताप येतो आणि नारायणाचे स्मरण होते.
कृष्ण म्हणे उद्धवासी, सविवेक वैराग्य असे जासी, तोची आपुला गुरु आपणासी, विशेषेसी जाणावा.
श्रीकृष्ण उद्धवाला म्हणाले, ज्याला विवेकयुक्त वैराग्य असते तोच विशेषतः आपला आपणच गुरु होतो असे जाण.
त्याचिये निज बुद्धीसी, मीची विवेकू प्रकाशी, तो स्वये जाणे निज बोधासी, निज मानसी विवेके.
त्याच्या मनात मीच जेव्हा विवेकाला प्रकाशित करतो तेव्हा तो स्वतः विवेकाने मनात आत्मज्ञान जाणतो.
जासी जैसा भावो, त्यासी मी तैसा देवो, ये अर्थी संदेहो, उद्धवा पहा हो न धरावा.
ज्याचा जसा भाव असतो त्याला मी देवही तसाच होतो, यात तीळभरही संशय धरू नकोस.
उद्धवा येथ केवळ पाहिजे निजबुद्धी निर्मळ, तरी आत्मबोध तत्काळ होय सफळ सर्वथा.
हे उद्धवा, यासाठी केवळ अंतःकरण निर्मळ पाहिजे, तरच तत्काळ आत्मबोध सफळ होतो.
श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.